गावात पाण्याचं दुर्भिक्ष, शेती करायची पण पाणी नाही, ज्वारी बाजरीचं पीक पण उत्पन्न नगण्य आणि म्हणूनच गेवराई बीडचं पाचेगाव हळूहळू ओसाड होऊ लागलं होतं. अनेक शेतकरी मजुरीसाठी गाव सोडून जात होते. त्याच दरम्यान पाचेगावात जन्मलेले इंजिनियर मुकुंद राठोड दोन हजार अठरा साली कोविड काळात वडिलांच्या निधनानंतर आपली नोकरी सोडून गावात परतले. पाण्याचं तीव्र संकट त्यांच्या समोरही उभं ठाकलं. पाणी नसेल तर शेती कशी होणार? तेव्हा स्वतःची जमीन असूनही त्याचा काही उपयोग नव्हता. मग त्यांनी कमी पाण्यात करता येणाऱ्या शेतीच्या पर्यायांना शोधायला सुरुवात केली आणि त्यांचं लक्ष वेधलं रेशमाच्या शेतीने. पत्नी दुर्गा यांच्या साथीने मुकुंद यांनी रेशीम शेती सुरू केली. फक्त साडेतीन लाखांची गुंतवणूक आणि आज महिन्याला सत्तर हजार रुपयांचा नफा ते मिळवत आहेत. आज मुकुंद यांचं काम पाहून गावातले इतर शेतकरीही अशा नवीन पद्धतीने शेती करण्यासाठी पुढे येत आहेत. मुकुंद म्हणतात, संकट पाण्याचं आहे म्हणून गाव सोडायचं नाही, तर इथेच राहून काहीतरी वेगळं करून दाखवायचं. आज मुकुंद यांनी पाण्याच्या संकटातही शेतीचा नवीन पर्याय शोधला, पण हे प्रत्येकाला शक्य होईल असं नाही. त्यामुळे ह्या गावचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून या गावकऱ्यांना मदत करण्यासाठी आम्ही रिवाईव्ह अ रिव्हर नावाची मोहीम राबवत आहोत. त्यातून पावसाचं पाणी साठवण्यासाठी एक कालवा बांधण्याचं नियोजन आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. जर तुम्हालाही या उपक्रमात मदत करायची असेल तर या लिंकवरून अथवा क्यू आर कोड स्कॅन करून मदत करू शकता.